छोटे खेडेगाव असणाऱ्या कोल्हेबोरगावच्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला देशाच्या सर्वोच्च राज्यसभा सभागृहामध्ये पाठवलं, त्याबद्दल नवनिर्वाचित राज्यसभा खासदार डॉक्टर अजित गोपछडे यांनी भाजपा पक्षश्रेष्ठीचे आभार मानले. शुक्रवारी नांदेडच्या बिलोली तालुक्यातील कोल्हेबोरगाव येथे त्यांच्या जन्मगावी आयोजित नागरी सत्कार सोहळ्याला उत्तर देत असताना बोलत होते. यावेळी डॉक्टर अजित गोपछडे यांचा सत्कार त्यांच्या कर्नाटकातील सासूरवाडीच्या वतीने तसेच अनिताताई गोपछडे यांच्या चोंडी येथील ग्रामस्थांच्या वतीने भला मोठ्या खोबऱ्यांचा हार घालून सत्कार करण्यात आला. तसेच पंचक्रोशीतील अनेक कार्यकर्त्यांनी सत्कार करण्यासाठी मोठी गर्दी केली होती.
परिसरातील जनतेच्या वतीने मी मनापासून आभार व्यक्त करतो. माझ्या गुरुवर्यांनी त्यांच्या भाषणामध्ये खूप मोठी जबाबदारी टाकली आहे. खर तर माझे डोळे पाणावले, माझी छाती भरून आली आणि अंतःकरणामध्ये तुम्ही दिलेल्या ध्येयाची मला आग पण माझी पेटली. पण रमेशजी पांडव साहेब, मी तुमचा शिष्य आहे आणि गुरुचा शिष्य हा गुरुनी दिलेला सन्मान जेव्हा शिष्य पूर्ण दिलेलं ध्येय पूर्ण करतो, त्या दिवशी मी तुम्हाला सांगेन की राज्यसभेची खासदारकी नुसती मिळवली नाही, तर तुम्ही सांगितलेल्या ध्येयपथावर चालून मी त्या दिशेने मी वाटचाल करून तुम्ही दिलेला संकल्प पूर्ण करण्याचा मी प्रामाणिकपणे या ठिकाणी महात्मा जगज्ज्योती बसवेश्वर, आदरणीय गाडगे महाराज, पंडित दीनदयाळ उपाध्याय, श्यामाप्रसाद मुखर्जी आणि बसलेल्या सर्व माझ्या जनता जनार्दन परमेश्वराच्या साक्षीने मी हा संकल्प करतो की माझ्या गुरुनं दिलेला आदेश मी पूर्णपणे पाळण्याचा या ठिकाणी संकल्प करीत आहे. खर तर
या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष marathwada संघ प्रमुख रमेश पांडव यांनी अजित गोपछडे यांच्या जीवन कार्यावरती प्रकाश टाकला. तसेच इतरही उपस्थित मान्यवरांची शुभेच्छापर भाषणं झाली. यावेळी बिलोली तालुका परिसरातील कार्यकर्ते, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Gangadhar Gangasagare, MCN news, Naigaon, Nanded.